लाखोंच्या उपस्थितीत नागोळेत पार पडल्या बैलगाडी शर्यती. I P एलच्या धर्तीवर बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्याचा संदीप गिड्डे पाटील यांचा मानस. बैलगाडी शर्यत बैलगाडी शर्यतीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या SANGLI च्या कवठे महांकाळ तालुक्यातल्या नांगोळे येथे यंदासुद्धा भव्य बैलगाडी शर्यत पार पडली. अत्यंत थरारक अशा पार पडलेल्या या शर्यतीमध्ये हरिपूरच्या महेश बोंद्रे यांच्या बैलगाडीने बाजी मारत एक लाखांचं बक्षीस पटकावलं आहे. शेतकरी नेते आणि भाजपाचे किसान सभा सेलचे महासचिव संदीप गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या बैलगाडी शर्यत स्पर्धेमध्ये जवळपास सत्तरहून अधिक बैलगाडी सहभागी झाल्या होत्या. म्हसोबा यात्रेनिमित्त श्रावण महिन्यात बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्याची ही सत्त्याण्णव वर्षांची परंपरा यंदा देखील जोपासण्यात आली. दोन किलोमीटर राऊंड असणाऱ्या या शर्यतीसाठी वेगवेगळ्या गटात बैलगाडी शर्यती पार पडल्या आणि या बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी रांगोळीच्या मळामळावर लाखो बैलगाडी प्रेमींनी एकच गर्दी केली होती. तर बैलगाडीची शर्यत परंपरा जोपासण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं आणि यापुढे जाऊन क्रिकेट, कबड्डी आणि खो खो खेळांच्या पार पडणाऱ्या I P L लीगच्या धर्तीवर बैलगाडी शर्यती देखील आयोजित करण्याचा मानस यावेळी आयोजक संदीप गिड्डे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीच्या दिवशी सन एकोणीसशे सत्तावीसपासूनची आमच्याकडं महसुली नोंद आहे की शहा गेली शहाण्णव वर्ष हे मानाचं या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं मैदान या ठिकाणी भरतं. विषय असा आहे की साधारणतः जून जुलैमध्ये सगळ्या पेरण्या होतात आणि शेतकरी त्या ठिकाणी थोडाफार व्यस्ततेतून तो थोडा त्या ठिकाणी रिकामा झालेला असतो आणि त्यांना मग कुठल्या तरी प्रकारचं एक एन्जॉयमेंट म्हणा किंवा विरंगुळा म्हणून हे बरोबर श्रावण महिन्यामध्ये शहाण्णव वर्षापासून हे मैदान भरतं आणि एक मानाचं मैदान आहे. जसं आपण म्हणतो की नागपंचमीतला नाग नागोबा जो आहे शंकराचं दैवत आहे आणि तशाच पद्धतीनं श्रावण महिन्यामध्ये त्या नागोबाला जसं महत्त्व आहे तसं शंकराचं वाहन असणाऱ्या बैलाला देखील महत्त्व आहे. म्हणून हे मानाचं एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं या ठिकाणी मैदान आयोजित केलं होतं. जवळजवळ पंधरा ते वीस लाख पब्लिक हे ह्या मैदान बघण्यासाठी आलेलं होतं. या ठिकाणी योगायोगानं म्हणजे हरिपूर जिथं आपण परत एक शंकराचं स्थान आहे तिथलीच बैलगाडी जी आहे महेश बोंद्रे यांची चॅम्पियन झालेली आहे आणि देवकतेंची जी गाडी आहे थबडेवाडीची तिथला त्यांचा सेकंड रनरअप तर देवकाते त्यांचा सेकंड रनरअप आलेला आहे आणि चेतन सरवदे यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे. येत्या रविवारी पूर्णपणे सन्मानानं यांचं बक्षीस वितरण केलं जाणार आहे आणि या संपूर्ण बैलगाडी शर्यतीच्या दरम्यान या ठिकाणी महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन विभाग असेल, पत्रकार असतील, पशुवैद्यकीय विभाग असेल, या सर्वांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे आणि पूर्ण शासनाच्या नियमात ही बैलगाडी शर्यत झालेली आहे.
नाही, या मैदानाचं वैशिष्ट्य काय आहे? कारण की
या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रामधली पहिली बैलगाडी शर्यत एकोणीसशे सत्तावीस साली ही या नांगोळे गावातल्या या मैदानावरती झाली आणि तेव्हापासून अविरत नागपंचमीच्या दिवशी हे मैदान मानाचं मैदान भरतं. अशी एकोणीसशे सत्तावीसची नोंद जी आहे, म्हणजे त्याच्या अगोदर कुठं मै महाराष्ट्रात मैदान झालेल्याचं कुठलीही नोंद नाही, त्यामुळं सगळ्यात जुनं मैदान म्हणून या मैदानाचा नामोल्लेख आहे. आणि राजमाता बैलगाडी शर्यत संघ जो आहे, जो बैलांचं संगोपन असेल, बैलगाडीवानांना प्रशिक्षण असेल, तर हे हे राजमाता बैलगाडी शर्यत संघ या शर्यतीचं आयोजन करतो.
नाही, नाही, मैदानाची रचना कशी असते, किती किलोमीटर आणि?
हे जे एकूण मैदान आहे, तर एकूण मैदान जे आहे ते दोन किलोमीटरचं आहे, परंतु कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर बसलात तर क कप बशीमधल्या बशीसारखी मैदानाची संपूर्ण रचना आहे. एका ठिकाणी कुठल्याही ठिकाणी बसल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे नॅचरली नैसर्गिक एक स्टेडियमचं रूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जसं I P एलच्या धर्तीवरती सुद्धा आमचा मानस आहे की I P एलच्या धर्तीवरती अशा प्रकारच्या बैलगाडी शर्यती ज्या आहेत या स्टेडियमवरती व्हाव्या, कारण इथे एक नैसर्गिक स्टेडियमची संरचना तयार झालेली आहे.
मी राकेश कोळेकर. आमच्या गावात एकोणीसशे सत्तावीसपासून या बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं जातं याच दिवशी. तशी आमच्या गावची फार जुनी परंपरा आहे आणि हे आमच्या माननीय संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या आयोजनातून हा झालेला एक चांगला आणि उत्कृष्ट शर्यतीचा कार्यक्रम व्यवस्थित चांगल्या रीतीनं पार पडलेला आहे. बऱ्याच शर्यत शौकीनांनी लाखो करोडोंच्या सं संख्येने शर्यत शौकीनांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे.
एक नंबरचं कोण आले त्याला बोलवा.
नमस्कार, मी निवेदक सयाजीराव शिंदे. खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत्तावीस साली सुरू झालेल्या बैलगाडी शर्यती आणि एक मानाचं अभिमानाचं मैदान खऱ्या अर्थाने सन्माननीय संदीप आबा गिड्डे पाटील साहेबांनी आयोजनातून सुसज्ज नियोजनातून एक अत्यंत चांगल्या पद्धतीने या शर्यती पार पडल्या. आणि साहेबांचा उद्देश एकच होता की शेतकऱ्यांच्या बैलजोड्या सजल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या फुलल्या पाहिजेत आणि शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. याच हेतूने या शर्यतीसाठी खऱ्या अर्थाने सन्माननीय संदीप आबा गिड्डे पाटील साहेबांनी शर्यती चांगल्यारीत्या पार पडल्या. शर्यती शौकीनांच्या मनात देखील उत्साहाचं वातावरण होतं की खऱ्या अर्थाने मानाच्या मैदानाची शर्यत अत्यंत पारदर्शकपणे आणि सुसज्ज नियोजनातून पार पडली. शर्यती शौकीनांच्या वतीने मी खऱ्या अर्थाने सन्माननीय संदीप आबा गिड्डे पाटील साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. बोला ना ना तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.